Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची भाजी. गावाकडे याला तुरीच्या दाण्याची आमटी, सोले असे म्हणतात. थंडीच्या दिवसात पारंपरिक पदार्थ आहे. पोळी, भाकरी, भात कशासोबतही खा, याचा मज्जाच काही और आहे. चला तर फटाफट उशीर न करता रेसिपी कशी बनवावी ते पाहूया. हिवाळा म्हणजे भाज्यांची रेलचेल. भरपूर प्रकारच्या भाज्या हिवाळ्यामध्ये मिळतात. त्यातलीच एक भाजी आहे म्हणजे तुरीच्या शेंगांची ही भाजी. तर इथे मी एक वाटी ह्या शेंगा सोलून ठेवलेल्या आहे. यातून जे खराब दाणे असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. दाणे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. किडके दाणे आणि कचरं वगैरे असतं ते सगळं वर येऊन जातं. दाणे चाळणीवरती आपण निथळत ठेवू. सगळ्यात आधी आपण ह्या मिरच्या आहे बिना तेलाच्या आपण परतून घेऊ. बारा तेरा लसणाच्या पाकळ्या आहे, ह्या आपण ह्याच्यासोबत परतून घेऊ. साधारण पाऊण इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहे, हे देखील आपण एक अर्धा पाऊण मिनटं मिरच्यांसोबत परतून घेऊ. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच कढाईमध्ये आपण हे सोललेले दाणे आहे हे परतून घेऊ. या दाण्यांना काय थोडासा तुरटपणा असतो, तर भाजल्यामुळे जो तुरटपणा असतो तो थोडा कमी होतो. याची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि थोडेसे किंचित शिजेपर्यंत आपल्याला साधारण एक दीड मिनटं हे परतून घ्यायचे आहे. तर साधारण दीड दोन मिनिटांमध्ये दाणे छान भाजून झालेले आहे. भाजलेले दाणे आपण एका ताटात काढून घेऊ. खूप गरम आहे, रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ आणि त्यानंतर मिक्सरमधून जाडसर फिरवून घेऊ. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. दाणे गार झालेले आहे, मिक्सरच्या भांड्यात घेऊ. एक मुठ्ठी धुतलेली कोथिंबीर घालू आणि मिक्सरमधून किंचित जाडसर फिरवून घेऊ. इथे मी हे वाटण मिक्सरमधून किंचित जाडसर फिरवून घेतलं. हे बघा, आपल्याला इतपत हे असं जाडसर ठेवायचं, खूप बारीक नाही करायचं. जाडसर फिरवल्यामुळे या भाजीला अप्रतिम चव येते आणि अगदी जशी गावाकडची चव असते ना तशीच होते. चला तर आता भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया एक चमचा तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी तडतडले आहे. गॅसची फ्लेम आपण कमी करू. चिमूटभर हळद आणि हिंग घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये आपण हे जे वाटण केलेलं आहे तयार ते यामध्ये घालू. एक दीड मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं. फार आपल्याला हे परतायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण हे तुरीच्या शेंगांचे दाणे आहे ते परतले आहे आणि मिरची देखील भाजून घेतलेली आहे. तर किंचित थोडंसं पाणी आटेपर्यंत फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
मस्त खुशबू येत आहे. आता यामध्ये घालूया आपण पाणी. तर इथे मी एक तांब्या भरून पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आपण घालू. आता आपल्याला ही आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार आपण पाणी घालावे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, आमटीला खूप छान रंग येतो आणि तवंग येतो. चवीपुरतं मीठ घालून साधारण एक तीन ते चार मिनटं मंद आचेवरती आपण हे उकळून घेऊ. साधारण तीन चार मिनटं ही मी आमटी उकळून घेतलेली आहे. तर तयार झाली इथे मस्त खमंग तुरीच्या दाण्यांची आमटी. अगदी आहे ना सोपी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका अशीच रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.